श्रीहरी. पद्मपुराणांतर्गत प्रत्येक अध्यायाच्या महात्म्यासहित श्रीमद्भगवद्गीता. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायाचे महात्म्य. श्री महादेवजी म्हणतात, पार्वती, आता गीतेच्या पंधराव्या अध्यायाचे महात्म्य ऐका. गौड देशामध्ये कृपाण नरसिंह या नावाचे एक राजे होते. त्यांच्या तलवारीच्या धारेपुढे युद्धामध्ये देवतासुद्धा त्रस्त होऊन जात असत. त्यांचा सेनापती अत्यंत बुद्धिवान असून शस्त्रे, शास्त्र आणि कलेचा जणू भांडार होता. त्याचे नाव सरबमेरुंड असे होते. एके दिवशी त्या पाप्याने राजकुमार सहित महाराजांचा वध करून स्वतःचं राज्य करण्याचा विचार केला. या निश्चयानंतर काही दिवसातच अतिसारामुळे तो मरण पावला. थोड्या दिवसांनी तो पापात्मा आपल्या पूर्वकर्मामुळे देशामध्ये एक तेजस्वी घोडा झाला. त्याचे पोट शरीराच्या पातळीतच सपाट होते. घोड्याच्या लक्षणांचे उत्तम ज्ञान असलेल्या कोण्या एका वैश्यपुत्राने भारी किंमत देऊन त्या घोड्याला खरेदी केले आणि यत्नपूर्वक त्याला राजधानीपर्यंत घेऊन गेला. तो घोडा त्याने राजाला देण्यासाठी आणला होता. राजा जरी त्या वैश्यपुत्राला ओळखत होता तरी द्वारपालाने जाऊन राजाला त्याच्या आगमनाची सूचना दिली. राजाने त्या वैश्यपुत्राला विचारले, आपण येथे कशाकरिता आला आहात? तेव्हा त्याने स्पष्ट शब्दात उत्तर दिले, देवा, सिंधू देशामध्ये एक उत्तम लक्षणयुक्त घोडा होता. त्याला त्रैलोक्यातील एक रत्न समजून पुष्कळ मोल देऊन मी विकत घेतले आहे. तेव्हा राजाने आज्ञा केली की त्या घोड्याला येथे घेऊन या. वास्तविक तो घोडा गुणाने समुद्रमंथनातून निघालेल्या उच्चैश्रवा नामक घोड्यासारखा होता. रूपाचे तर तो आगरच होता. वैश्यपुत्र घोड्याला घेऊन आला आणि राजाने त्याला पाहिले. उत्तम घोड्याची लक्षणे जाणणाऱ्या राजांच्या अमात्याने त्याची फार प्रशंसा केली. ती ऐकून राजाला फार आनंद झाला आणि त्याने वैश्यपुत्राने मागितले इतके सुवर्ण देऊन ताबडतोब त्या घोड्याला खरेदी केले. काही दिवसानंतर एके दिवशी शिकारीला जाण्यासाठी उत्सुक होऊन ते राजे त्या अश्वावर आरूढ होऊन वनामध्ये गेले. तेथे एक हरणाच्या पाठीमागे त्यांनी आपला घोडा लावला. सर्व दिशांनी मागूत येत असलेल्या राजांच्या सैनिकांची संगत सुटून ते हरणाच्या अभिलाषेने फार दूर निघून गेले.
त्यावेळी ते तहानेने व्याकुळ झाले होते. तेव्हा ते घोड्यावरून उतरून पाण्याचा शोध घेऊ लागले. त्यांनी घोडा एका झाडाच्या फांदीला बांधून स्वतः एका मोठ्या शिळेवर चढून गेले. थोडे अंतर चालून गेल्यानंतर त्यांना असे दिसले की एक पानाचा तुकडा हवेने उडत येऊन त्या शिळेवर पडला. त्या तुकड्यावर गीतेच्या अध्यायाचा अर्धा श्लोक लिहिलेला होता. राजा तो श्लोक वाचू लागले. त्यांच्या तोंडून गीतेची अक्षरे ऐकताच घोडा जमिनीवर पडला आणि आपल्या अश्वशरीराचा त्याग करून ताबडतोब एक दिव्य विमानात बसून स्वर्गलोकी गेला. त्यानंतर राजाने पहाडावर चढून एक सुंदर आश्रम पाहिला की जेथे नागकेशर, केळी, आंबे आणि नारळांचे वृक्ष डोलत आहेत. त्या आश्रमामध्ये संसार वासनेतून मुक्त झालेले एक ब्राह्मण बसले होते. राजाने त्यांना प्रणिपात करून मोठ्या भक्तीने विचारले, माझा घोडा जो आता स्वर्गाला गेला आहे त्याचे काय कारण आहे? राजाचा प्रश्न ऐकून त्या त्रिकालदर्शी, मंत्रवेत्ता आणि महापुरुषामध्ये श्रेष्ठ असलेल्या विष्णू शर्मा नावाच्या ब्राह्मणाने सांगितले, हे राजन, पूर्वी तुमच्या येथे जो सरभमेरुंड नावाचा सेनापती होता त्याने तुम्हाला पुत्रासहित ठार मारून तुमचे राज्य स्वतः गिळंकृत करण्याची तयारी चालविली होती. अशातच अतिसाराच्या आजाराने त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर या पापामुळे त्याचा घोड्याच्या योनीत जन्म झाला. येथे कोठेतरी गीतेच्या पंधराव्या अध्यायाचा अर्धा श्लोक लिहिलेला तुम्हाला मिळाला आणि तुम्ही तो वाचू लागला. तुमच्या मुखातून तो श्लोक ऐकल्यामुळे त्या घोड्याला स्वर्गप्राप्ती झाली. त्यानंतर राजाच्या मागून येणारे सैनिक त्यांना शोधत शोधत तेथे येऊन पोहोचले. त्या सर्वांनी ब्राह्मणाला प्रणिपात करून राजे प्रसन्न अंतःकरणाने तेथून निघून गेले आणि गीतेच्या पंधराव्या अध्यायाच्या श्लोकांची त्या पानाच्या तुकड्यावरील अक्षरे वाचून प्रसन्नता प्राप्त करून घेऊ लागले. त्यांचे नेत्र हर्षभरीत झाले होते. घरी येऊन त्यांनी आपल्या मंत्रवेत्या मंत्रिगणासह आपला पुत्र युवराज सिंहबलाला राज्याभिषेक केला आणि स्वतः गीतेच्या पंधराव्या अध्यायाचा जप करीत शुद्धचित्त होऊन मोक्षप्राप्ती करून घेतली. धन्यवाद.